व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
भक्त तो देव आयुष्य करी दावी रूप मज गोपिकार मना ठेवू दे चरणावरी माथा. पाहीन श्रीमुख देईना लिंगन जीवे लिंबलोन उतरील पुसता सांगेल हित उजमात बैसोनी एकांत सुख गोष्टी गुज गोष्टी. दावी रूप मज गोपिकार मना ठेवू दे चरणावरी. पण तुका म्हणे याशी न लावे, तुका म्हणे याशी न लागे, न लावे, न लागे उशीर माझे अभ्यंतर जाणूनिया. दावी रूप मज गोपिकार मना ठेवू दे चरणावरी माथा.
रंगा करो
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होई सकल विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्री चरणा ते श्री गुरुचरण. आता उपाय वन वसंतु जो आज्ञेचा आहे व तंतु अमृतची परिमूर्तु कारुण्याचा.
एक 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 एक
एक एक
एक एक
एक एक माझे पंढरी, माझे पंढरी.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐशी करी. दावी रूप मज गोपिकार मना, ठेवू दे चरणावरी माथा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी श्री क्षेत्र पांडेपोखरी या पुण्यपावन नगरीमध्ये ईश्वराच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने समस्त गावकरी मंडळी तथा सर्व भजनी मंडळी यांच्या सर्वांच्याच सहकार्याने सर्व हे कुरधने परिवारातर्फे चालू असलेला हा पंचमदिनी ही नाम उत्सव सप्ताह बऱ्याच दिवसापासून या मितीला तिथीला चालू आहे. प्रतिवर्षाप्रमाणे जसं यात्रे अलंकापुरा येती आणि ते आवडती विठ्ठला, त्याप्रमाणे जशी यात्रा प्रत्येक वर्षाला भरती त्याच पद्धतीने हा सर्वच कुरधने आमचे भाऊ आधी करून सर्वस्त त्यांच्या परिवारातील सर्व कुटुंबातील सर्वच मंडळी अगदी थाटामाटाने जोमाने हा 5 दिवसाचा उत्सव बऱ्याच दिवसापासून संपन्न करतात. आणि ही जागराची सेवा माझ्याकडं त्यांनी सोपवलेली आहे. आपल्या सर्वांच्या चिंतनासाठी निवडलेला अभंग तुकाराम महाराज यांचा, मला वाटतं अभंग सर्वांच्याच पाठांतरातला आहे, कारण काकड्यामध्ये हा अभंग म्हटला जातो, काकड्या भजनामध्ये. त्या अभंगाच्या निरूपणापूर्वी समस्त सर्व आलेली या कुरधने परिवाराच्या विनंतीला मान देऊन सर्व या ठिकाणी आलेली मंडळी, महाराज मंडळी, गायक मंडळी, वादक मंडळी, सर्व आलेली परिसरातील सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे ज्यांचं जीवन पूर्ण आयुष्य लहानपणापासून परमार्थात गेलं जात आहे, अजूनही ज्यांच्या आवाजामध्ये गोडवा, पाठांतराची भाषा आणि कीर्तनाची भजनाची नितांत आवड, ज्यांच्यामध्ये दिव्य शक्ती अशी आहे, ईश्वराची ज्यांच्यावर कृपा आहे, गुरूंचा आशीर्वाद आहे, साधू संतांची संगती आहे, असे सर्वांचे ज्याला आपल्यामध्ये आता ते भीष्माचार्य आहे. हरिभक्तीपरायण जनार्दन स्वामी जिजा तथा वाघोरेकर आपल्या मुद्दाम या तुमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित आहे. आता तेवढी त्यांच्यामध्ये शक्ती नाही, पण आम्ही बस म्हणल्याशिवाय जिजा केव्हाच बसत नाही. त्याचप्रमाणे आपल्या गावचे जिजा पाठांतर सर्वच अधिकरून ब्रह्म सर्वच भजनी मंडळी, गुणवान मंडळी, वादक मंडळी, सर्व ब्राह्मण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मुरली महाराज आहेत, सर्व महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या चिंतनासाठी निवडलेला अभंग तुकाराम महाराजांचा आहे. विठ्ठला. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज विश्वारा पुढे मागणं मागतात, मागणं मागतात. काय मागावं, कुणाला मागावं, किती मागावं, केव्हा मागावं आणि कसं मागावं. महाराज म्हणतात, ज्ञानी पुरुषाचं मागणं वेगळं, विषयाचं मागणं वेगळं. पाप बोलू नका,
खाली
नाही नाही नाही, म्हणजे बसू हे करू नका, अर्थाला म्हणजे बोलणार. विठाला.
विठाला विठाला विठाला.
ज्ञानी पुरुष काय मागत असतो, पामर पुरुष काय मागत असतो, विषय पुरुष काय मागत असतो आणि मुमुक्ष पुरुष काय मागत असतो आणि मुक्त काय मागत असतो. पामराला काय मागावं हे कळत नाही. विषयाला मागण्याचं कळतं पण विषयातलंच मागत असत. मुमुक्ष मागत असतो, घरातून बाहेर येतो, रस्त्यावर उभा राहतो आणि साधकाला किंवा सिद्धाला, संताला मागत असतो आणि हात पुढे पसरत असतो आणि त्यांना विचारित असतो, सांगा ना
कैमी उद्धार पावेल, कृपा करी नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. कैमी उद्धार पावेल, कृपा करी नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त.
मुमुक्षाचं मागणे, साधू संताकडे मागणे. काय मागावा, काय विचारलं सांगा ना. काय माझा उद्धार होईल का? देव माझ्यावर कृपा करील का? माझं हे दिलड फुटल का? मला ते स्वामी भेटल का? आणि मी याच्यातून मुक्त होईल का? असा ज्यांचा विचार आहे त्याला ज्ञानी पुरुष म्हणतात. म्हणून मुमुक्षु आणि मुक्ताला महाराज विचारायची गरज नाही. ज्ञानोबराने त्याचं वर्णन केलंय, मुक्ता ते निर्धारिता आणि लाभे आपलीच मुक्तता. नाही नाही, मुक्त त्याला म्हणतात.
मुक्त होता परी बळे मुक्त होता परी बळे झाला,
मुक्त होता परी बळे झाला,
घेऊन आनंद माझे माझे,
घेऊन आनंद माझे माझे.
बंधनाची नशे ठावे, मुक्त कासाया म्हणावे.
मुक्त
ज्याला बंधन नाही, बंधन अनेक प्रकारचे, द्वैत सारुनी
घालिला,
द्वैत सारुनी बाळ मी घालिला,
हाती बोधाचा झेंडा
हाती बोधाचा झेंडा मी घेईना,
भेदरहित वारीस जाईना,
भेदरहित वारीसी जाईना,
रहित वारीस जाईना. आईचा जोगवा जोगवा माझ्यान, आईचा जोगवा जोगवा माझ्यान,
आईचा जोगवा जोगवा माझ्यान,
आईचा जोगवा जोगवा माझ्यान.
महाराज म्हणतात द्वैत आहे द्वैत. द्वैत म्हणजे काय? बंधनाची. द्वैतात तरी बंधनाची, मीच तरी बंधनाचे, स्वच तरी बंधनाचे. एका प्रमाणामध्ये तीन उपाध्या सांगितल्या वासुदेवामध्ये, तीन उपाध्या. अहम, सोहम, कोहम. किती उपाध्या? तीन. आणि ह्या तीन उपाध्या सांडल्याशिवाय समाधी नाही. तीन उपाध्या गेल्या पाहिजे. प्रमाण म्हणताना एखाद्यावर पाठी आपल्या उपाधी वेगळे सहज बोलून जाते, जणू याला याच्यातलं काहीच नाही.
याच्यातलं त्याला कोणतंच नाही. उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार आणि काहीच संसार तुम्हा नाही. मी उपाधीच्या वेगळे. मुक्ताबाईनं जिजा ताटीच्या अभंगामध्ये त्या उपाधीचं स्वरूप सांगितलं. ताटीच्या अभंगामध्ये कोणती उपाधी? उपाधी सांगितली. उपाधी ताटी उघडा ज्ञानामध्ये तीच साधूला समाधी आणि तीच उपाधी. उपाधी म्हणजे केलेले कार्य वेगवेगळे. उपाधीमध्ये भिन्न भिन्नता असते. उपाधी एक नाही, भिन्न भिन्न. जसं अनेक बुद्धीचे तरंग क्षणोक्षणा पालटती रंग आणि धरो जाता संग तव तव होय बाधक. हे बाधक होत. बाधक कोणाला होत? बाधक साधकाला होत हे बाधक. उपाधीचे रंग अनेक रंग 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 वेगवेगळे. तसे प्रकृतीचे रंग सांगताना शास्त्रानं तीन रंग सांगितले. तीन किती आहे प्रकृती? किती गुणात आहे? तीन गुणात. तीन गुणात. ज्ञानोबारायांच्या हरिपाठात गुणाबद्दल एक अभंग आलेला आहे. त्रिगुण
असा
चांगलं म्हणा बरं. हे नेहमीचे अभंग लय होत होते. काही तर दोन्हीला आसार म्हणतील आणि लयच गडबड झाली तर मग दोन्ही बी आसार म्हणतील. त्रिगुण असा, निर्गुण सार. या आसाराचा साराचा करा विचार. या दोन गोष्टीचा विचार करतो त्याला मुमुक्ष म्हणतात, ज्ञानी पुरुष म्हणतात. इथे जगद्गुरु तुकाराम महाराजांना पामाराबद्दल व्याख्या केली, विषयाबद्दल व्याख्या केली, मुक्ताबद्दल व्याख्या केली आणि मुमुक्ष जिज्ञासू व्याख्या केलेली. त्याबद्दल त्याच्या ज्ञानाची गोष्ट सांगितली. ज्ञानाची इथे पहिला शब्द असा आहे, नको. काय शब्द आहे? नको. नको म्हणणं ठीक आहे, नको म्हणणं ठीक आहे, पण सगळ्या गोष्टी कळून नको म्हणणं वेगळं आणि त्या गोष्टी कळाल्या नाही आणि नको म्हणणं सगळ्या गोष्टी पाठांतरातल्या असावा, सगळ्या गोष्टी अनुकूल असावा आणि त्या नकोशा म्हणावं. इथे तुकाराम महाराज म्हणतात नको ब्रह्म ज्ञान. वास्तविक पाहता ज्ञानाशिवाय मोक्षाची प्राप्ती नाही हा सिद्धांत आहे.
ज्ञानविना मोक्ष नाही हा सिद्धांत. ज्ञानविना मोक्ष नाही हा सिद्धांत. वेद बोले हात उभारोनी, वेद बोले हात उभारोनी, उभारोनी.
वेदाचं सुद्धा मत आहे. मत काय? ज्ञानाशिवाय मोक्षाची प्राप्ती नाही. खंडनामध्ये दोन प्रकार मांडले. खंडनामध्ये मत मतांतरे आणि सिद्धांत. मत मतांतरामध्ये भेद आहे. जीव तोची देव भोजन ते भक्ती मरण ते मुक्ती पाखंडाची. मोक्ष मेल्या पाठी आमाशी होईल आयुष्य जे म्हणती ते अतिमूर्ख. हे काय मत मतांतरी. हे आहे ते नाही, ते नाही हे नाही, हे मत मतांतरी. पण निळोबारायानं सांगितलं अनेकाची अनेक मते अवघे रीते पोकळ. तुमचं आमचं मत आहे, प्रत्येकाचं मतामध्ये भिन्नता आहे. पण वेदाला विचारलं, शास्त्राला विचारलं, तुकाराम महाराज म्हणले आम्ही सगळ्याची बैठकच घेतली, सगळ्याची बैठकच घेतली आणि बैठक घेतली, त्या बैठकीतून निर्माण झालं आणि सगळ्याला विचारलं आणि सगळ्यात जे मोठा आहे वेद त्याला विचारलं, त्या वेदानं सुद्धा सांगितलं तुम्ही तेच करा, त्याच वेळेस तुम्हाला ते ज्ञान पचन. विठोबाशी हेच सांगितलं.
18 पुराण सिद्धांत तुका म्हणे हाती येत, विठोबाची शरण जावे, नाम घ्यावे, नाम घ्यावे. 18 पुराण
18 पुराणे सिद्धांत, या पुराणाचा सिद्धांत, तुकाराम महाराजांच्या गाथ्याचा सिद्धांत, चहू वेदाचे हे सगळ्यांचं विवरण केलं आणि सगळ्याला विचारलं नेमकं काय मती,
अर्थही गहन काढून,
अर्थ ही गहन काढून या, त्याच्यातला मतीत अर्थ काढला. आणि ते ज्ञानी लोक होते, त्या ज्ञान्या लोकांना सगळ्याला मत एकच मांडलं. ज्ञान तर ठीकच म्हटली, ज्ञान तर हवंच, ज्ञान तर पाहिजेच, ज्ञानाशिवाय मोक्षाची प्राप्ती नाही हे ठीक आहे, पण ते ज्ञान बी कोणतं पाहिजे ते ज्ञानोबरायनं 12व्या अध्यायात सांगितलं. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वशेषी. गाली संता घाली संताशी असणे, पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पूर्वी. ते ज्ञान हवंय कोणतं? बर्व ज्ञान. बर्व हवंय, ज्ञान हवंय, बर्व हवंय, याचा अर्थ ज्ञान किती आहे? ज्ञान किती आहे? ज्ञानाचे प्रकार विचार सागरामध्ये दोन सांगितले. कुठे? विचार सागरामध्ये ज्ञानाचे प्रकार दोन सांगितले. परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान. दृढ परोक्ष ज्ञान, दृढ अपरोक्ष ज्ञान, स्थूल ज्ञान, मूल ज्ञान. हे कळणार नाही जिथपर्यंत नजर पुरत नाही त्याला ज्ञान म्हणा. जिथपर्यंत नजर पुरत नाही त्याला ज्ञान म्हणा. जिथपर्यंत नजर पुरती त्याला विज्ञान म्हणा. आणि विज्ञानाला खरं समजणं याला अज्ञान म्हणा. त्याची ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात ओवी दिली. अर्जुना तया नाव ज्ञान, येड प्रपंच हे विज्ञान, येत सत्य बुद्धी अज्ञान, हे ही जाण. काही ज्ञानातले ज्ञानी, काही ज्ञानातले अज्ञानी, काही अज्ञानातले ज्ञानी आणि काही अज्ञानातले अज्ञानी. 2 तास अभंग घेतला, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. आणि कीर्तन संपले होते, म्हणला रातचा मेळच लागला नाही. शाबास, एवढ्या खटपटा करून दादा तुला घरून बळत धाडले. बरं याला घरी ठेवा, आता हे घर सांभाळीत नाही. एवढं इतकं ज्ञान सांगून आमरस सांगून जर आपल्या डोक्यात बसत नाही तर अज्ञानातले अज्ञानी, अज्ञानातले अज्ञानी. कधी कधी बोलताना बोललेलो आहे, कीर्तन हे कळणाऱ्याला सांगावं का न कळणाऱ्याला? ज्ञानाबद्दल बोलतो ना. कीर्तन हे कळणाऱ्याला सांगावं का न कळणाऱ्याला? खालच्याच काय मत? काय म्हणले? फारम काढून घेतली. कीर्तन कळणाऱ्याला सांगावा का न कळणाऱ्याला?
कोणीच बोलत नाही, हुशार झाले. कोणीच बोलत नाही.
कोणी नाही बोलत, हुशार झाली. मग मी येडा एकटा कशाला थांबू? हो ना, सगळे हुशार म्हणलं येडा मीच आहे ना.
असं पाहिजे. विठाला. कीर्तन कळणाऱ्याला सांगावं का न कळणाऱ्याला? काय त्यातलं ज्ञान आहे? महाराज म्हणतात, उभ्या बाजारी कथा हे तो नावडे. आणि ज्ञानोबराची ओवी सुंदर, ध्यानात धरा. सायासे स्तन सेवी आणि ते पक्वान्न केवी जेवी. अरे अमृत अनुभव विचार सागर पंचदशी असे सिद्धांत चौथ्या वर्षाला जोग महाराज संस्थे आणि पहिल्या वर्षाला व्याकरणची मुद्द्या मुद्द्यानं, टप्प्या टप्प्यानं, टप्प्या टप्प्यानं, टप्प्या टप्प्यानं. अगोदर दूध आहे, पाणी आहे, बारीक कांदा करून दिलेली वस्तू आहे आणि नंतर दमादमानं पोळी आहे, नंतर दमादमानं भाकरी आहे आणि नंतर मग काही बी खायला सुरुवात करते. सायासे स्तन सेवी ते पक्वान्न केवी जेवी. त्या ज्ञानाबद्दलची गोष्ट सांगताना ज्ञानोबाराय दृष्टांत देतात, तुकाराम महाराज दृष्टांत देतात. तुकाराम महाराज निर्भीडपणे इथे शब्द वापरतात, नको नको.